कोणत्या देशात गाडी चालवल्यास शिक्षा दिली जाते? तुमचे पर्याय आहेत option A Saudi Arab, option B France, option C Bharat, option D Italy. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सौदी अरब. आयुर्वेदिक औषधीचा शोध कोणत्या देशाने लावला होता? उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे भारत. भारताचा पहिला सागर सेतू कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत option A Kolkata, option B Chennai, option C Mumbai, option D Somnath. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो? तुमचे पर्याय आहेत option A giraffe, option B हत्ती, ऑप्शन सी वाघ, ऑप्शन डी कोल्हा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जिराफ. कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते? तुमचे पर्याय आहेत option A giraffe, option B हत्ती, ऑप्शन सी कासव, ऑप्शन डी मासा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कासव. जगातील जगप्रसिद्ध दुसरा ताजमहाल कोणत्या देशात आहे? तुमचे पर्याय आहेत option A Bharat, option B Pakistan, option C Bangladesh, option D France. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश. भारत देशाचा सर्वात पहिला राजा कोण होता? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए सम्राट Ashok, option B Chandragupta Maurya, option C Chhatrasal, option D Maharana.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रगुप्त मौर्य.
ते दूध दे बरं दोन काका. दूध मोरे काका आहेत ना? मोरे काका घरी आहे म्हणून.
कोरफड खाल्ल्याने कोणता फायदा होतो?
हम्म?
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए वजन कमी, ऑप्शन बी हृदयविकार, ऑप्शन सी अपचन, ऑप्शन डी त्वचा रोग. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वजन कमी. असे कोणते झाड आहे ज्यावर मुंजाचे वास्तव्य असते?
गेलं ना सगळं?
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए आंबा, ऑप्शन बी चिंच, ऑप्शन सी पिंपळ, ऑप्शन डी वड.
कुंकवाचा करंडा आपल्या मराठी परंपरेचं प्रतीक, तो माझ्या छोट्या चिमुकल्या मुलीनेच माझ्या कुंकवाचा करंडा भेट म्हणून दिला. Thank you, thank you. खरंच मराठी परंपरा आणि मराठी प्रवाह, स्टार प्रवाहाचा प्रत्येक सदस्य जपतो आणि ही पिढी त्या परंपरेला पुढे घेऊन जाणार आहे याचा मला अभिमान वाटतो.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पिंपळ. दिवसातून तीन वेळा गूळ आणि जिरेपूड खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो?
आणि म्हणून हे पैंजण जे आहे ते मी ह्या चिमुकल्या मुलींना देणार आहे.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, ऑप्शन बी ज्वर ताप, ऑप्शन सी कावीळ, ऑप्शन डी मधुमेह. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ज्वर ताप.
प्लीज ताई आणि सगळ्या चिमुकल्यांना
हम्म?
जास्त पाणी पिल्यामुळे शरीराचा कोणता अंग खराब होत
मनापासून
काय नाही.
असतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए किडनी, ऑप्शन बी हृदय, ऑप्शन सी पोट, ऑप्शन डी टाच.
ह्या मुलीला मी हे पैंजण दिलंय तर तुम्ही कोणी नाराज होऊ नका प्लीज. पण तुमच्यासाठी पण मी एक खास भेट आणलेली आहे. स्टार प्रवाहाचा हा इतका छान आणि सुंदर परिवार आहे, महाराष्ट्राचा नंबर वन परिवार आहे.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए किडनी.
तर आता मी सुद्धा या परिवाराचा एक सदस्य झालेली आहे आणि मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो. मी निर्माती म्हणून भूमिका निभावलेला एक खूप सुंदर चित्रपट मी तुमच्यासाठी त्या स्टार प्रवाहावर घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे पंच.
कोणत्या देशात सर्वात श्रीमंत लोक राहतात? तुमचे पर्याय आहेत option A Britain, option B Bharat, option C चीन, ऑप्शन डी अमेरिका.
तर तेरा एप्रिल दुपारी एक वाजता आपल्या स्टार प्रवाहावर, एक दोन तीन नाही, एक वाजता. मी आपल्या स्टार प्रवाह परिवाराचे मिस्टर थेट सतीश राजवाडे सर यांना मंचावर येण्याची विनंती करते.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. जास्त पाणी पिल्यामुळे शरीराचा कोणता अंग खराब होत असतो?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे किडनी.
आंबट आहे ना?
दिवसातून तीन वेळा गूळ आणि जिरेपूड खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो?
हम्म. नारळाचं आंबट नव्हतं.
पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, ऑप्शन बी ज्वर ताप, ऑप्शन सी कावीळ, ऑप्शन डी मधुमेह. तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ज्वर ताप. असे कोणते झाड आहे ज्यावर मुंजाचे वास्तव्य असते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे फळ. कोरफड खाल्ल्याने कोणता फायदा होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए वजन कमी, ऑप्शन बी हृदयविकार, ऑप्शन सी अपचन, ऑप्शन डी त्वचा रोग. तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आंबट
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वजन कमी. भारत देशाचा सर्वात पहिला राजा कोण होता?
लाईन
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. जगातील जगप्रसिद्ध दुसरा ताजमहाल कोणत्या देशात आहे? तुमचे पर्याय आहेत option A Bharat, option B Pakistan, option C Bangladesh, option D France. तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश. कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे कासव. कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे जिराफ. सर्वात जास्त प्रोटीन कशामध्ये आहे? तुमचे पर्याय आहे ऑप्शन ए मांस, ऑप्शन बी सोयाबीन, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी केळी. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोयाबीन.
<laughs>
कोथिंबिरीच्या सेवनाने कोणता त्रास दूर होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, option B thyroid, option C कणकण, ऑप्शन डी डोकेदुखी. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थायरॉइड. कोणत्या प्राण्याचे रक्त काळे असते? तुमचे पर्याय आहे option A koala, option B Brachyopotus, option C giraffe, option D कासव. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रेकियोपोटस. आधार कार्ड नंबर किती अंकाचा असतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दहा अंक, ऑप्शन बी अकरा अंक, ऑप्शन सी बारा अंक, ऑप्शन डी तेरा अंक.
तूच सांगितलं. कसं
मग का करू नाही.
करायचं असलं मस्त लावायच्या.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बारा अंक. अशी कोणती गोष्ट आहे जी खर्च केल्याने वाढते?
मोबाईल वापरायचा.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए ज्ञान, ऑप्शन बी धन, ऑप्शन सी धान्य, ऑप्शन डी कष्ट. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए ज्ञान. कोणत्या देशात फोटो काढणे अपराध मानले जाते? तुमचे पर्याय आहे option A Bharat, option B Korea, option C चीन, ऑप्शन डी तुर्कमेनिस्तान.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी तुर्कमेनिस्तान. चिता या प्राण्याचा गर्भकाळ किती दिवसाचा असतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए एकवीस दिवस, ऑप्शन बी चाळीस दिवस, ऑप्शन सी पंच्याण्णव दिवस, ऑप्शन डी चारशे दिवस.
पप्पा, वन हंड्रेड सेवन वर माहिती ती पाठ पाठ करून म्हणजे माहिती म्हणजे
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पंच्याण्णव दिवस. जगातील सर्वात कठीण भाषा कोणती आहे?
पेज
प्लेयर प्लेयर बद्दल माहिती तर तुला तर माहित आहे.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए इंग्रजी, option B Marathi, option C Tamil,
कोणती
page किती आहे?
option D Chinese.
कशाबद्दल माहिती नाही?
प्लेयर
प्लेअरबद्दल नाही?
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चायनीज.
नाही लिहिलं कुठं गेलं.
कोणत्या प्लेअरबद्दल?
कोणत्या बी पलट्या करता येईल.
जगातील सर्वात कठीण भाषा कोणती आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे Chinese भाषा.
No, I like a play games where I can run a lot.
चिता या प्राण्याचा गर्भकाळ किती दिवसाचा असतो?
No, I do not like to go up and down on the
तुमचे पर्याय आहेत option A एकवीस दिवस, option बी चाळीस दिवस, ऑप्शन सी
seesaw.
काय ते
पंच्याण्णव दिवस, ऑप्शन डी चारशे दिवस.
Yes, I play whenever my friends
हे का
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला
is with me. नाही केलं तर नाही.
प्लेयर प्लेयर बद्दल
सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पंच्याण्णव दिवस.
राहू दे बरं.
कोणत्या देशात फोटो काढणे अपराध मानले जाते?
वाच ना.
ते नाही, ती माहिती प्लेयर.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
राहू दे.
तुमचे बरोबर उत्तर आहे तुर्कमेनिस्तान. अशी कोणती गोष्ट आहे जी खर्च केल्याने वाढते?
आमचं पूर्ण झालं आणि टेस्ट
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ज्ञान.
मागे करत फिरायचा.
आधार कार्ड नंबर किती अंकाचा असतो?
कधी पक्षांसारखं उडा उडावंसं वाटायचं. तर त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायचं.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एकदा चिचू म्हणाला, "आई,
तुमचे बरोबर उत्तर आहे बारा अंक.
माझा काळा रंग मी बर्फासारखा गोरा गोरा हवा होतो."
कोणत्या प्राण्याचे रक्त काळे असते?
त्या त्यावेळी चिचू
तुमचे पर्याय आहे option A koala, option B Brachyopotus, option C giraffe, option D कासव.
चालली होती. तिनं ते ऐकून आणि त्याची गंमत पा पाहण्यास पाहण्यासाठी ती एक एका झाडा झाडा झाडाच्या मागे लपून बसली.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रेकिओपोटस. कोथिंबिरीच्या सेवनाने कोणता त्रास दूर होतो?
आई म्हणाली, "आपल्या
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, ऑप्शन B thyroid, option C कणकण, ऑप्शन डी डोकेदुखी.
जंगलात रामू हत्ती सग सगळ्यात बुद्धिवान समजला जातो. त्यालाच जाऊन विचार." चिचू पळत पळत रामूकडे निघाला.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
परी त्याच्या मागे होती.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थायरॉइड.
वाटेत त्याला मोर पिसारा त्याला मोर दिसला.
सर्वात जास्त प्रोटीन कशामध्ये आहे?
चिचू रामूकडे पोचला.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए मांस, ऑप्शन बी सोयाबीन, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी केळी.
चिचू म्हणाला, "मला फक्त फकत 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 मोरासारखा पिसारा हवा आहे."
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याची इच्छा ऐकून रामू हसू लागला.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोयाबीन.
तेव तेवढ्यात परीनं जादूची काडी फिरवली आणि चिचूच्या शेपटीच्या वर अगदी मोरासारखा रंगीबेरंगी पिसारा पिसाचा पिसाचा पिसारा आला.
सकाळी रिकाम्या पोटी एक चिमूट हिंग खाल्ल्याने शरीराचा कोणता त्रास बरा होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दुखी, ऑप्शन बी कंबरदुखी, ऑप्शन सी हत्तीरोग, ऑप्शन डी मलेरिया.
तो होता छोटा, त्याच्या मापाचा, पण सुंदर.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पोटदुखी.
चिचूनं फिरा पिसा पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला.
कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ल्यास बुढापा लवकर येतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दही, ऑप्शन बी फळे, ऑप्शन सी लोणचे, ऑप्शन डी मीठ.
तो रामू रामूलाही विस विसरला. आईला
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळत पळत घरी निघाला.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीठ. कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ल्यास बुढापा लवकर येतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दही, ऑप्शन बी फळे, ऑप्शन सी लोणचे, ऑप्शन डी मीठ.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीठ. कच्चे दूध पिल्यामुळे शरीरामध्ये कशाची वाढ होते? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए रक्त, ऑप्शन बी ताकद, ऑप्शन सी बुद्धी, ऑप्शन डी प्रतिकार शक्ती.
अय, आरामशीर बोल. पप्पा, तुम्ही सांगा ना आरामशीर बोलायचं.
दीदी दीदी ए दीदी,
मग मी जोरात जोरात म्हणून करा.
इथे ये माझ्याजवळ ये.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
जोरात बोल तू, इथं बस माझ्याजवळ.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिकार शक्ती. अशी कोणती भाजी आहे जिला महिला कापत नाही?
ये इकडे दीदी.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए गाजर, ऑप्शन बी कोबी, ऑप्शन सी आलू, ऑप्शन डी कद्दू.
चला एक घे पाणी. हम्म. म्हणजे आता ती मामीचं काम करीन.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कद्दू.
हो.
उंबराचे पान खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए क्षयरोग, ऑप्शन बी कावीळ, ऑप्शन सी लघवीचा आजार, ऑप्शन डी मूळव्याध. तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी
आता आई
लघवीचा आजार. बाजरीची भाकर खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो?
अय चुप, ती पाहू राहिली. What is the difference on
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे हाडे मजबूत होतात.
Car problem, healthy problem, problem.
देशाच्या पंतप्रधानाला कोण शपथ देत असतो?
इथं ये ना, काही जरासा समोर.
तू मग आरामशीर बोल ना.
दीदी,
इकडं.
ते व्यवस्थित केस धर ना तू.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पाय ना पाठीमागून पाय ना कसं धरलं ते.
तुमचे बरोबर उत्तर आहे राष्ट्रपती. कोणता प्राणी जमिनीवर झोपत नाही? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे फुलपाखरू.
हम्म.
माझा माझा सांगा पाठ
कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे जिराफ. कोणता प्राणी सर्वात जास्त झोपतो? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे कोआला. फ्रीजमधील थंड पाणी पिल्यामुळे कोणती बिमारी होते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ॲसिडिटी.
आई त्या फोन होता का कधी?
कानपूर शहर कशासाठी प्रसिद्ध आहे?
चला ना.
चला
खाल्लं
खाल्लं
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे लेदर. खारुताईला कोणता रंग दिसत नाही? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे लाल. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय आहे?
झोकावर लावलं.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे आंबा.
मिठाला.
चंद्रावर जाणारा सर्वात पहिला प्राणी कोणता आहे?
आमचं काय काम नाही वेळ कोणाला खर्च करायचं काम नाही.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वयंपाक नाही
तुमचे बरोबर उत्तर आहे कुत्रा.
तुमची मर्जी आहे, करता पावता म्हणा.
आई म्हणा.
कोणत्या देशात बहीण भाऊ लग्न करू शकतात?
धने आई उचल.
नको.
मटण कोणाला खायचं दुपारचं? चिकनची भाजी कोणाला खायची?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
खायची का दुपारची भाजी आहे ना?
तुमचे बरोबर उत्तर आहे ताई.
ती आधीच घेऊन एका
असं बसायचा अभ्यास करायचा. त्यानं तुझ्या जागेला कसं काय हात लावला? तू कशी होती? तू कुठे होती? बर बर.
काय?
तुम्हाला सांगितलं
नंतर सांगते.
जाऊ नाही द्यायचा. बदमाश आहे तू. भाऊच असते.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे मूळव्याध. भारतातील सर्वात उंच पर्वत कोणते आहे?
काय?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे हृदयाची. विश्वातील सर्वात विशाल देश कोणता आहे?
हम्म.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे रशिया. प्राचीन भारताचे सुप्रसिद्ध योद्धा कोण होते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. नारळ खाल्ल्यास शरीरात.